पुष्पविहार परिसरातील सेक्टर 4मध्ये पोलिसांना एक महिला संशयितरित्या फिरताना दिसली. संशय आल्याने पोलिसांनी त्या महिलेला रोखलं. खांद्यावर असणारी बॅग ताब्यात घेण्यात आली आणि ती उघडली असता पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. 15 जूनच्या रात्री आग्रा येथील मदिया कटरा चौकातून आग्रा येथील एका व्यावसायिकाचे 1 कोटी रुपयांचे हिरे चोरीला गेल्याच्या प्रकरणात दिल्ली पोलिसांना माहिती मिळाली होती. माहिती मिळताच पोलीस सक्रिय झाले होते. दरम्यान पुष्पविहार परिसरातील सेक्टर 4 मध्ये गेल्या सोमवारी दिल्ली पोलिसांनी एक महिला आणि तिच्या बरोबर असणाऱ्याला ताब्यात घेतलं. त्यांच्याजवळ असणाऱ्या बॅगची झडती घेतली असता तिच्याकडे हिऱ्याचे दागिने सापडले. महिलेच्या माहितीवरून पोलिसांनी तिचा साथीदार कुणाल याला अटक केली. त्यांच्याकडून हिरे आणि दागिनेही जप्त केले होते. दिल्ली पोलिसांनंतर आग्रा पोलिसांनी या टोळीशी संबंधित आणखी 9 गुन्हेगारांना अटक केली. आरोपींकडून 4.83 ग्रॅम वजनाचे 5 हिऱ्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. महिलेनं सांगितले की तिनं टोळीतील इतर सदस्यांसोबत 15 जून रोजी आग्रा येथील लोहा मंडी परिसरात एका व्यावसायिकाच्या कारमधून 1 कोटीचे हिरे आणि 1 लाख रुपयांचा लॅपटॉप चोरला होता. महिलेच्या अटकेनंतर आग्रा पोलिसांनी या टोळीतील 9 गुन्हेगारांना अटक केली आहे. आरोपींच्या ताब्यातून 5 हिऱ्यांचे दागिनेही जप्त करण्यात आले आहेत.